नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 4 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील चना बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती रावेर या ठिकाणी जात आहे हायब्रिड चना, जास्तीचा दर आहे 4950 रुपये क्विंटल. चोपडा जळगाव या ठिकाणी बघा जम्बो हरभरा आहे, जास्तीत दर 9500 रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जाते काबुली हरभरा, जास्तीत दर 7900 रुपये क्विंटल. लासलगाव या ठिकाणी जाते काबुली हरभरा, जास्तीत दर 5800 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जाते काबुली हरभरा, जास्तीत दर 8750 रुपये क्विंटल. अमळनेर या ठिकाणी जाते काबुली हरभरा, जास्तीत दर 6591 रुपये क्विंटल. तुळजापूर या ठिकाणी जाते काटे हरभरा, जास्तीत दर 5310 रुपये क्विंटल. भंडारा या ठिकाणी जाते काटे हरभरा, जास्तीत दर 5000 रुपये क्विंटल. लातूर मुरुड या ठिकाणी जाते लाल हरभरा, जास्तीत दर 5351 रुपये क्विंटल.